HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
ह्या बांगड्या काय आम्ही भरलेल्या आहेत म्हणून काय भरलेल्याच करायचंय का? हा? आम्हाला पण त्यांच्या हातात घालता येतात. जर एखादी महिलेला काही झालं, कोणी आलं तर त्याला जबाबदार तुम्ही राहणार आहेत का?
वो बोलते हैं ना, बम्बई की बरसात और मालेगांव की कॉरपोरेशन बिलकुल सरीखी है. कब आएगी, कब जाएगी, इसका कोई भरोसा नहीं.
मेरे घर में ही रहते हैं मेरा घर लूटने वाले.
निकालो, निकालो इन बेईमानों को.
गली गली चोर है, गली गली चोर है. करप्शन, करप्शन, करप्शन का शोर है.
आज महानगरपालिकेवरती असंख्य महिला, त्रस्त महिला का पाण्यासाठी आले याचं उत्तर महानगरपालिकेने दिलं पाहिजे.
पाण्यासाठी आलेला गटरची समस्या आहे आमच्याकडे. डास खूप आहेत आमच्याकडे.
एरिया सांगा.
हा, एरिया काकूबाईचा बाग, संगमेश्वर.
किती दिवसापासून असं?
रोज दर 6 महिन्यापासून आम्हाला त्रास आहे पाण्याचा पण, आणि गटर काढणारे लोक पण येत नाही टायमावर. आणि रोड पण फोडून ठेवलेले आहे.
काढतात, फोटो काढतात, निघून जातात.
हा, बोला.
आमच्याकडे पाणी पण टायमावर येत नाही, गटर काढायला तर येतच नाही.
या महानगरपालिकेने आमच्या विभागातील जेवढे त्रस्त महिला आहेत, नागरिक आहेत, त्यांचा खेळ मांडलेला आहे. खेळ असा मांडलेला आहे, पाणी कधी येईल याचा भरोसा नाही. पाणी ऐन वेळेवरती दुपारी 3 वाजता येत होतं एक महिन्यापूर्वी, आता कधी रात्री 2 वाजता येतं, कधी 3 वाजता येतं. महिला दिवसभर राब राबतात, आपले कष्ट करतात आणि झोपी जातात. पाणी आल्यावर त्यांना कळत सुद्धा नाही पाणी केव्हा येतं, आणि सकाळी उठून ते हंडा घेऊन पाण्याची वणवण इकडे तिकडे फिरतात.
आले तर ते लगेच म्हणता घाण काढावून गेले. हो, बोलायला गेले तर जा तुम्ही नगरपालिकेमध्ये, आमचं कोणी करून घेणार नाही. तुम्हाला गरज असेल तर तुम्ही काढा.
दुईच्या मंदिरात तसंच आहे. पहाटे 1:30ला, 2ला पाणी. गटर काढणार नाही.
मला एक म्हणायचं, ठराविक भागामध्ये आजही तुम्ही गेलात तर 24 तास तुम्हाला पाणी पुरवठा चालू मिळेल. मग या भागावरतीच कसा अन्याय? दुसरी गोष्ट, जवळच इथून मोक्षगंगा वाहते, मोक्षगंगा वाहते, याच्यामध्ये इतकी दुर्गंधी येऊ राहिली, साऱ्या गावाची घाण येते. सांड पाणी, रक्त मिश्रित पाणी, रसायनयुक्त पाणी, तुम्हाला सांगतो प्लास्टिक एवढा मोठा ढिगारा लागलाय प्लास्टिकचा. सर्व अधिकारी तिकडून ये जाय करता, यांच्या डोळ्याला काय पट्ट्या लावलाय का रात आंधळेपणा झालाय? जाणून बुजून इथले लोक किती त्रस्त होतील.
नळाला सुरुवातीला 10 ते 15 मिनिटं गटारीचं पाणी येतं. त्यानंतर पाणी भरायचं टाइम, पाणी भरायचं, प्यायचं पाणी भरायचं टाइम लगे पाणी बंद होऊन जातं. पाणी होत नाही आम्हाला.
आणि बाकी
जे त्रस्त महिला आहेत त्या त्रस्त महिलांना आम्ही कॉर्पोरेशनमध्ये घेऊन आलो. त्यांची व्यथा हे इथे मांडतील. याच्या उपर जर नाही सुटलं झालं तर आता परत आम्ही महिला नाही आणणार, आम्ही सर्व पुरुष या ठिकाणी आमरण उपोषण करू.
त्या वार्डांमध्ये 1 तास पाणी आहे, काकूबाईच्या वार्डामध्ये 35 मिनिटं पाणी आहे. हा? बाकीच्या वार्डा नवनाथ नगर, ज्योतीनगर 1.5 तास पाणी आहे.
शहरातच का बरं प्रॉब्लेम आहे? गटरी काढायला, पाण्याला, लाईटाला का बरं घरपट्टी, केरपट्टी, पाणीपट्टी काही भरत नाही का? इतर सगळ्या ठिकाणी टायमावर येतं, संगमेश्वरातच का बरं त्रास देतात?
सार्वजनिक सुविधा नाही आहे.
फक्त आम्ही आरवाळ मारायचे आणि 2 दिवस ओरडायचे, परत तसंच तसं.
लोकप्रतिनिधींना काही घेणं देणंच नाही. मतदान एक कट्टा करून घ्यायचं आणि आपल्या आपल्या मस्तीत राहायचं. पाण्याचं नियोजन का होत नाही? साफसफाई का होत नाही? मला हे उत्तर आज आयुक्तांकडून अपेक्षित आहे. आयुक्त साहेब इथे येतील आणि आमची व्यथा जाणून घेतील, त्यांना आम्ही निवेदन सुपूर्द करू.
मेरे घर में ही रहते हैं मेरा घर लूटने वाले.
कधी 3ला देतात, कधी 2:30ला देतात, कधी 4ला देतात. हे टायमिंगचं काय? एक तर एक एक दिवस लेट देतात तुम्ही, त्याच्यात टायमिंग नक्क टाइम लेट देतात. काय करायचं त्याचं? हं? ह्या बांगड्या काय आम्ही भरलेल्या आहेत म्हणून काय भरलेल्याच करायचंय का? हा, आम्हाला पण त्यांच्या हातात घालता येतात. हा, आम्हाला पण त्यांच्या हातात घालता येतात. हा, आम्हाला पण त्यांच्या हातात घालता येतात.
गली गली चोर है, गली गली चोर है. करप्शन, करप्शन, करप्शन का शोर है.
ऐका, तुम्हाला कोणता एकच टाइम सांगा. तर सकाळी
सकाळी 7ला पाणी द्यायचं. पहिलं टायमिंगच नाही यांचा. कधी 1:30ला, कधी 2ला, कधी 4ला, कधी संध्याकाळी 7ला, कधी रात्री 10ला.
एक टाइम निश्चित नाही. तुम्ही एक टाइम निश्चित करा ना.
आम्हाला सकाळी 7 वाजता पाणी पाहिजे.
7 वाजता पाहिजे, 7 वाजता पाहिजे.
तर मी बघतोय की अगदी सुशिक्षित घरातून आपण आलात तर आपण यायची इथं वेळ आली नाही पाहिजे, परंतु हे यावं लागलं. याला कारण काय घडलं? एक आम्हाला मी बोललो का मध्ये?
महानगरपालिका.
मी बोललो का मध्ये?
असं नाही ना, मी मध्ये बोललो का मी? असं नाही ना.
बोला बोला.
तर दोन गोष्टी झाल्या. एक तर पाऊस लवकर चालू झाला, अवकाळी वारं वावदन चालू झालं, तिकडे लाईटवर झाडं पड हे पड, त्यामुळं त्यांनी मध्येच लाईट बंद करायची MPCL. दुसरं गावातलं मेंटेनन्स पण जे पावसाळ्याच्या आधी करत असतो आपण, किंवा कुठं फांद्या आल्या तर ते आमची परवानगी घेऊन कधी न परवानगी घेता पण लाईट बंद करायचे. तर जेवढं ते बंद केलं तर त्याचा आपल्यावर परिणाम व्हायचा. आता ते सगळं संपलं. आम्ही त्यांना काल नोटीस देऊन टाकली, याच्या पुढं कुठल्याही परिस्थितीत आमची लाईट बंद करायची नाही. आणि ते गिरणाचं तिकडचं आता पावसाळ्याचा वारंवार संपला, आता रेग्युलर पावसाळी, आता काही जास्त वारंवारदानाचं त्याची काळजी म्हटलं तुम्ही घ्या. याच्यानंतर कधीही लाईट तुम्ही घालवली नाही पाहिजे. आणि जी लाईट घालवली त्याच्यामुळं आपल्यावर ही अशी वेळ आलेली आहे. मी काही ठिकाणी पाहिलं 2 दिवस आड येतं, कुठं 3 दिवस आड, कुठं 4 दिवस आड. आता मी जे खाली आलो तर वर वालमान तर त्यांचीच आठवण होती की तुम्ही म्हटलं असं नागरिकांच्या याच्याशी खेळू नका जीवनाशी, त्यांनाही कामाची वेळ आहे, त्यांनाही थोडंसं ठरवून दिलेलं आहे आणि पण त्या पद्धतीनं तुम्ही पाणी दिलं पाहिजे. तर आता एखादा रोटेशन तुम्हाला फक्त अडचण होईल का ते जुळून आणावं लागलं सगळ्या गावाचं, तर ते एखादं रोटेशन कमी जास्त होईल. त्याच्या पुढच्या रोटेशनपासून रेग्युलर. आणि आता तुम्ही 7 वाजता म्हणले तर एकच वेळ दिवसाची, तर शक्यतो 7च बघू आता तुम्ही म्हणले त्याप्रमाणे, किंवा आता बाकीचे मग ते तुमचे 7 म्हणलं की बाकीचे पण भाग आपल्याकडचेच ते सुद्धा येऊ शकतं, पण आपल्याला सोयीची राहील अशी चांगल्या पद्धतीनं वेळ आपण पाण्याची देऊ. आणि याच्यानंतर 2 दिवसाआड आहे तर ते 2 दिवसाआडच येईल, 3 दिवसाआड होणार नाही, अशा पद्धतीनं आपण त्याची काळजी घेऊ.
मुंबई महानगरपालिका प्रमाणे आम्ही जर ठरवलं तर आम्हाला रोज 2 टाइम पाणी पाहिजे. नगरपालिका असताना 2 टाइम पाणी येत होतं. आमचं पाणी गेलं कुठे? कोणी विकून गेलं? कुठे चोरी गेलं? का दिलं? एवढी ताकद नव्हती तर कशाला महानगरपालिकाचा विस्तार केला? हे स्थानिक लोकांना वंचित राहावं लागतं. कोणामुळे? उपरे इथे आले राज्य करू राहिले आणि वतनदारला काय खजूर मिळू राहिली का? उपरे इथे आले राज्य करू राहिले आणि वतनदारला काय खजूर मिळू राहिली का? हा, वतनदार भुके भर रे आणि उपरे पेट भर रे, हा कुठला हिशोब आहे? त्यांना तुम्ही खुश करण्यात ठेवण्यासाठी आम्हाला नाराज करता. आमचं पाणी तुम्ही विकून टाकलं, हा आमचा ठाम आरोप आहे. याच्यानंतर मोसम नदीवर बोलावं आपण.
सर मी सांगतो आता काकाने म्हणलं भेदभाव कुठेही होणार नाही. आता आपण ठरलं, आता इथून पुढं सांगतो, आता इथून पुढचं हा तर आपण सगळ्यांना सारखं.
झालेला आहे, चला मोसम नदीवर बोला, बोला मोसम नदीवर. रक्तमिश्रित केव्हा बंद होईल सांगा.
हा दुसरं नदीच्या स्वच्छतेचा विषय आला. या शनिवारी रविवारी आपण आपली तिथं मोहीम घेऊ आम्ही, आणि त्यामध्ये जो जो कचरा काढायचा होता तो पण काढू, आणि त्यानंतर पुढच्या सणाची तयारी नंतर करू, पण आधी आपला नदीतला कचरा काढू. उद्या सकाळी मी किंवा माझा अधिकारी किंवा मी स्वतः गटरीचं म्हणतात तुम्ही गटरी तुंबलेली आहे वगैरे, हा तर उद्याच्या दिवशी सकाळी 7-7:30ला ज्यावेळेस आमची गटरीचे लोक येतात त्यावेळेस आमचे अधिकारी येतील, त्यांच्या समक्ष आपण गटरीचा गाळ साफ काढून घेऊ, स्वच्छता करू आणि सकाळी काही फवारणी करत नाही, संध्याकाळी त्याच्यावर फवारणी करून घेऊ लगेच लगेच संध्याकाळची.
इकडे बघा, या तुम्ही उद्या या.
हा हा ते ते
बरं हे बा, तुम्ही या स्वतः या, व्यथा बघून घ्या, त्याच्यावर उपाययोजना करा, नाही तर आम्ही इथे बिस्तारा घेऊन येऊ.
हा हा
गली गली चोर है, गली गली चोर है.
करप्शन, करप्शन, करप्शन का शोर है.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.